प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि तेरा जुलै आणि आजच्या दिवशी आपल्याला जुन्या करारामध्ये यशया संदेष्टाची नवीन ओळख दिसून येते. यशया संदेष्टा मंदिरामध्ये जातो आणि सगळं काही विचित्र पाहतो. त्या मंदिराचं वैभव आणि विशेषतः त्या मंदिरामध्ये देवाचं स्वरूप तो पाहतो आणि अचानक तो ओरडतो, पवित्र पवित्र पवित्र, सर्व सैन्याचा ईश्वर. आणि प्रिय बंधूंनो, हा परमेश्वर किती पवित्र आहे, त्याचं ते तेजस्वी तेज पाहून तो भारावून जातो. आणि विशेषतः त्या मंदिरामध्ये सगळं काही प्रकाशमय त्याला दिसतं, कारण त्यामध्ये देवाचे दूत त्याला दिसतात आणि देवाच्या दूताने जणू काही सगळं वैभव, स्वर्गीय वैभव त्याला दिसून येतं. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, त्याला दिसून येतं की तो स्वतः किती अमंगळ आहे, तो स्वतः किती अपवित्र आहे, तो त्या ठिकाणी उभं राहण्यास पात्र नाही. आणि म्हणून तो परमेश्वराकडे क्षमा मागतो आणि परमेश्वर त्या ठिकाणी दूत येतात आणि त्याच्या मुखाला स्पर्श करतात. त्यावेळेला तो पवित्र बनतो, तो शुद्ध होतो, तो देवाचे आभार मानतो, देवाची स्तुती करतो. आणि अशा ह्या मंदिरामध्ये येण्याचं भाग्य आपल्याला लाभलं आणि हे वैभव पाहण्याचं भाग्य लाभलं, ह्याबद्दल तो देवाला धन्यवाद देतो. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जणू काही त्या ठिकाणी परमेश्वर त्याला एक नवीन आज्ञा देतो की मला कुणाला तरी पाठवायचं आहे, मी कुणाला पाठवू? आणि त्यावेळेला हा यशया संदेष्टा सांगतो, मी इथे आहे, मला पाठव, मी जायला तयार आहे. तुझ्या इस्रायल लोकांकडे हा संदेश घेऊन हे सगळं मी जे पाहिलेलं आहे हे त्यांना सांगण्यासाठी मी जायला तयार आहे, मी मरायला तयार आहे, पण मी त्यांना हे सगळं दाखवणार. प्रिय बंधूंनो, अशा परिस्थितीमध्ये पाचारण हे इतकं कठीण असताना देखील जेव्हा यशया संदेष्टा स्वतःहून स्वीकारतो तेव्हा त्याला परमेश्वराची ताकद मिळते, शक्ती मिळते, धाडस मिळते आणि तो उत्साहाने ह्या मिशन कार्यासाठी स्वतः जातो. प्रिय बंधूंनो, आजच्या दिवशी आपण नव्या करारामध्ये पाहतो की ज्या वेळेला येशूला शास्त्री परुशी विरोध करतात, कारण तो चमत्कार करतो आणि त्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं की हा भूताच्या अधिपतीच्या साह्याने भूत काढतो. बघा, परमेश्वराचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. परमेश्वराच्या सामर्थ्याने तो शून्यातून स्वर्ग देखील निर्माण करू शकतो आणि तरी देखील हा भूताच्या अधिपतीने भूत काढतो. म्हणजे त्याला किती, त्याच्यावर किती आरोप केला जातो, त्याला दुःख होते. आणि म्हणून तो सांगतो की भूताने जर भूताच्या विरुद्ध काही कार्य केलं तर भूत टिकू शकते काय, त्याचं राज्य टिकू शकते काय? प्रिय बंधू भगिनी, महत्वाची गोष्ट ह्या ठिकाणी अशी की तो आपल्या शिष्याला सांगतो की तुम्ही आता शिष्य आहात, मी गुरु आहे, पण तुम्ही देखील गुरुसारखे बनावेत, तुम्ही देखील धाडशी बनावेत आणि तुम्ही देखील अशा ह्या कार्यामध्ये स्वतःला पूर्णपणे वाहून घ्यावे की ज्याद्वारे तुम्हाला जीवनात यश मिळेल. माझ्या प्रिय बंधूंनो, येशूने जे अंधारात त्यांना सांगितलेलं आहे त्यांनी ते उजेडात सांगावे. जे त्यांनी कानामध्ये सांगितलेले आहे ते त्यांनी जाहीरपणे उघड्या मैदानावर त्यांना सांगावे, असं जणू काही तो आपल्या शिष्याला सांगत आहे. आणि म्हणून एका बाजूने प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्याला नवं धाडस, नवं चैतन्य, नवा स्पिरिट, तो आत्मा आपण त्याला म्हणतो तसा आत्मा तो त्यांना देत आहे की ज्याद्वारे ते त्यांच्या प्रेषितीय कार्यामध्ये यशस्वी होतील आणि त्याचं कार्य अधिक प्रभावी ठरेल. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधनो, तो त्याला सांगतो आहे की घाबरू नका, कारण स्वर्गातील पिता तुमच्या बरोबर आहे आणि जो पिता तुमच्या बरोबर आहे त्याच्या विरुद्ध कोणीही काहीही करू शकत नाही. आणि एक नव्या प्रकारचं बळ तो आपल्या शिष्याला देतो. अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त आजही ख्रिस्त सभेला ज्या ज्या गोष्टी विरोधी घडतात त्यांना तोंड देण्यासाठी समर्थ बनवत आहे आणि ख्रिस्त सभा त्या अनुषंगाने पुढे जात आहे.